कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये महाडिक कुटुंबियांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. कोल्हापूरमध्ये Mahayuti चा चेअरमन असतानाही, गोकुळ दूध संघामध्ये Mahayuti चा चेअरमन असतानाही वार्षिक सभेमध्ये शौमिका महाडिक मात्र एकाकी पडल्याचं चित्र पाहायला मिळालं आणि त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये महाडिक वरचढ ठरू नयेत यासाठी सर्वजण प्रयत्न करतायत का, असं चित्र कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सध्या दिसू लागलंय. कोल्हापूरच्या राजकारणात महाडिक एकाकी, गोकुळच्या सभेत महाडिकांची गोची करण्याचा प्रयत्न. एकेकाळी कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणावर तब्बल अठरा वर्ष महादेवराव महाडिक यांची एकहाती सत्ता होती. महाडिक यांची एकहाती असणारी सत्ता उलथवून लावण्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी विशेष करून Satej Patil आणि Hasan Mushrif यांनी पूर्ण ताकद लावून जिल्ह्यातील आर्थिक नाड्या एक एक करून काढून घेतल्या. तेव्हापासून पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी महाडिक कुटुंब प्रयत्नशील आहेत. पण महाडिक कुटुंबियांना प्रत्येक सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी Mahavikas Aghadi सोबतच Mahayuti तील घटक पक्ष देखील प्रयत्न करतायत का, अशी परिस्थिती सध्या दिसून येते.
जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापेक्षा जास्त अधिक काळ कोल्हापूर जिल्ह्यावर महाडिक कुटुंबानं राज्य केलं. पण अलीकडच्या काळात महाडिक नको या पद्धतीने एक राजकारण सुरू झालं आणि तेथूनच महाडिक यांनी राज या, यांचा राजकारणातील जो काय वर्चस्व होता तो कमी होऊ लागला. कोल्हापूर जिल्ह्यात महाडिक एकीकडं आणि बाकी सगळे बरेच नेते एकीकडं असं राजकारण सुरू झालं. म्हणजे महादेवराव महाडिक यांची कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण वर्चस्व कायम राहू नये, ते आले तर आपला निभाव लागणार नाही, आपलं राजकीय वर्चस्व कमी होईल या भीतीनं अनेक नेते एकत्र आले.
गोकुळमध्ये Mahayuti ची सत्ता आली हे केवळ घोषणेपुरतं राहिलंय. प्रत्यक्षात गोकुळ दूध संघाच्या कारभाराची सूत्र Hasan Mushrif आणि काँग्रेसचे आमदार Satej Patil यांच्या हातात आहेत. गोकुळच्या सभेत Hasan Mushrif आणि सतेज पाटलांचाच बोलबाला पाहायला मिळाला. त्यामुळेच सभेवेळी भाजपचे आमदार अमल महाडिक यांच्या पत्नी आणि संचालिका शौमिका महाडिक या एकाकी पडल्याचं दिसलं. सभेत शौमिका महाडिकांना बोलण्याची संधीच दिली नसल्याचं दिसून आलं. गोकुळ दूध संघात Mahayuti ची सत्ता हवी अशी भूमिका महाडिक कुटुंबानं मांडली आहे. मात्र गोकुळचा अध्यक्ष जरी Mahayuti चा असला तरी सत्ता ही राजर्षी शाहू शेतकरी परिवर्तन आघाडीकडे असल्याची भूमिका गोकुळमधील इतर सत्ताधाऱ्यांनी मांडली आहे. त्यामुळे महाडिक कुटुंबाला अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा होतीये.
तर कोण व्यवस्थित चालली नाही म्हणणं बरोबर नाही. पंचावन्न मिनिटं चेअरमन नावीद मुश्रीफांनी सगळा अहवाल दिला. पाच वर्षाचा पूर्ण कारभार त्यांनी सांगितलं. विरोधकांनी शांतपणे तो ऐकून घेतला, याचा अर्थ त्यांना मान्य आहे. दुसरं, सत्तेचाळीस प्रश्न सभासदांनी टाकले होते, त्याची सविस्तर उत्तरं एम डीने एक तासभर या ठिकाणी दिली. विषय असा आहे की जी त्यांनी उत्तर प्रश्न टाकले होते त्याची उत्तरे दिली होती आणि म्हणून चेअरमननी स्पष्टपणे सांगितले की तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिलेली आहेत, त्यामुळं कुठली उत्तरं अनुत्तरित आहेत असं नाही आहे.
सर्व महाडिक कुटुंबीय सध्या भाजपात आहेत. जिल्ह्यात महाडिकांची मोठी ताकद आहे. त्यामुळेच एकदा का महाडिक यांच्या हातात सत्ता गेली तर ते कुणालाच विचारणार नाहीत अशी भीती Mahayuti मधीलच घटक पक्षांना वाटू लागली आहे, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळेच आगामी गोकुळ दूध संघाची पंचवार्षिक निवडणूक असो वा सहकारातील निवडणूक, महाडिक कुटुंबियांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न यापुढे देखील केला जाईल असं राजकीय जाणकारांना वाटतंय. प्रताप नाईक, झी चोवीस तास, कोल्हापूर.
Zee चोवीस तास.